तेरा जुलै दोन हजार पंचवीस आशिया आफ्रिका पॅसिफिक पॉवरलिफ्टिंग आणि बेंचप्रेस चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस इंटरनॅशनल पॉवरलिफ्टिंग फेडरेशन तसेच जपान पॉवरलिफ्टिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने जपान या इथे पार पडली. या स्पर्धेत ठाणे जिल्ह्याच्या खेळाडू सौ. ऍनेट महेश गौडा यांनी भारताचे प्रतिनिधित्व करत पाच पदके पटकावली. चौऱ्याऐंशी किलो वजनाच्या वजनी गटात खेळून मास्टर वन पॉवरलिफ्टिंग या प्रकरणात रौप्य पदक भारताला मिळवून दिले. यात स्कॉट या प्रकरणात एकशे बेचाळीस पॉईंट फाय किलो रौप्य पदक, बेंच प्रेस पंच्याहत्तर किलो सुवर्णपदक, डेडलिफ्ट एकशे सत्तेचाळीस पॉईंट पाच किलो कांस्यपदक, थ्री सिक्स्टी फाय किलो वजन उचलून पॉवरलिफ्टिंग या प्रकरणात रौप्य पदक पटकावले. तसेच आशिया आफ्रिका पॅसिफिक बेंचप्रेस चॅम्पियनशिप या स्पर्धेत पंच्याहत्तर किलो वजन उचलून सुवर्णपदक पटकावले. वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी भारताला दोन सुवर्णपदक, दोन रौप्य पदक तसेच एक कांस्य पदक मिळवून दिले. सौ. ऍनेट महेश गौडा यांच्या या कामगिरीमुळे ठाणे जिल्हा आणि भारताला यांचा अभिमान आहे. सौ. ऍनेट महेश गौडा या ठाण्याच्या Rio fitness management या जिममध्ये कु. कुमार स्वप्नील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतात.